चेंबूरमधील वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्नमध्ये शिंदे सेनेकडून पैसे वाटपाचा गंभीर आरोप ठाकरे सेनेनं केलाय. शिंदे सेनेचे आमदार तुकाराम काते यांच्या सून तन्वी काते या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे सेनेचे माजी नगरसेवक अनिल पाटणकर यांनी हा आरोप केलाय. काल दुपारच्या सुमाराला चेंबूरच्या खारदेव नगर इथे चाळींमध्ये शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन पैसे वाटप केल्याचा दावा करण्यात आलाय. या प्रकरणात पैसे वाटणाऱ्या शिंदे सेनेचा पदाधिकारी पप्पू भाटी याला पोलिसांनी ताब्यात घेतले. या संदर्भात ठाकरे सेनेच्या उमेदवार मीनाक्षी पाटणकर यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे रीतसर तक्रार दाखल केली.
ते बारीक असे चुरगुळीची हजार दोन हजार रुपयाची गोळी करतायत, पाठून खिशातून पैसे काढतायत आणि सरळ आतमध्ये देतात. अशा प्रकारे हा फुटेज मिळालेला आहे. चौक त्यात दुसरे दोन आरोपी आहेत, त्यांना सुद्धा त्यांनी पोलिसांनी तपासात घ्यावं आणि कायदा कायद्याने त्याची चौकशी व्हावी. पोलिसी खाक्यामध्ये त्यांच्या त्यांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.